शिर्डीजवळील निघोज येथील हॉटेल कल्पदीप रेस्टॉरंटमध्ये सोमवारी रात्री सुमारास मोठा गोंधळ आणि हल्ला झाला. 15 ते 20 अज्ञात तरुणांच्या टोळक्याने हॉटेलमध्ये प्रवेश करून तुफान तोडफोड केली. तसेच हॉटेलचे मालक वैभव दिलीप भाटिया यांच्यावर बेदम मारहाण केली. हल्लेखोरांनी हॉटेलमधील महिला कर्मचाऱ्यांशी अश्लील वर्तन करण्याचा प्रयत्न केला. हॉटेल मालकांनी यामध्ये हस्तक्षेप करत त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला असता, "आम्हाला कशाला समजावतोस?" असे म्हणत त्यांनी भाटिया यांना अमानुषपणे मारहाण केली. हल्लेखोरांनी हॉटेलमधील काचेच्या वस्तू, टेबल, खुर्च्या, इतर साहित्याची मोठ्या प्रमाणावर तोडफोड केली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून हल्लेखोर हे हल्ला करून घटनास्थळावरून फरार झाले. घटनेनंतर शिर्डी पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे हल्लेखोरांचा शोध सुरू करण्यात आला आहे. दरम्यान जखमी वैभव भाटिया यांच्यावर साई संस्थांच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याचे समजते. या घटनेमुळे शिर्डीसह परिसरात संतापाची लाट उसळली असून पोलिसांनी हल्लेखोरांना तत्काळ बेड्या ठोकाव्या अशी मागणी नागरिक करताय. याबाबत हॉटेलचे मालक वैभव भाटिया यांनी अधिक माहिती दिली आहे.
मी कामानिमित्त शिर्डीला गेलो होतो. शिर्डीहून आलो संध्याकाळी 7:30 7:45च्या दरम्यान. हॉटेलला आलो. साक्षी नावाची एक मुलगी कामाला आहे माझ्याकडं. ती म्हणे माझी आई ॲडमिट आहे म्हणे हॉस्पिटलला आणि ती 500 रुपये मला पाहिजे. तिला 500 रुपये मी दिली. ती बाहेर गेली आणि 15-20 पोरं होते. त्याच्यात मी नाव ऐकलं काहीतरी करण आव्हाड नावाचं, त्यासोबत अजून पोरं होते. पूर्ण एकदम नशा केलेला, दारू पिलेले, हातात त्यांच्या कोयते वगैरे, चाकू. त्या पोरीची छेडछाड करत ते रस्त्याने फिरत होते. नंतर परत ते तिथं रस्त्यावरून एक 10 मिनिटात फिरून परत हॉटेलमध्ये आले आणि किचनमध्ये घुसले. हॉटेलच्या किचनमध्ये घुसल्यानंतर मी फक्त त्यांना म्हणलं की तुम्ही किचनमध्ये कसं काय घुसले? एवढंच बोलायचा उशीर होता. त्या पोरांनी त्याच्यानंतर सगळे 15-20 जण काय असेल ते तेवढं सगळ्यांनी मारायला सुरुवात केली मला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो म्हणजे काहीच आठवत नाही, काहीच विषय नाही. हॉटेल पण पूर्ण तोडफोड केली वाटतं हॉटेलमध्ये पण. गल्ल्यातले पैसे गेले. त्याच्यानंतर तुम्हाला लॅपटॉप वगैरे फोडलं, चेन गेली गळ्यातली, हातातली अंगठी गेली. बरंच तुम्हाला सांगतो म्हणजे आता हॉटेलमध्ये तर भरपूर नुकसान झालेलं आहे.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस_न्यूज_मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.